धनगर आंदोलकांचं जालन्यात आमदार अर्जुन खोतकर यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी हा संदेश लोकप्रतिनिधींनी मुंबईपर्यंत पोहोचवावा यासाठी धनगर आंदोलकांनी आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन केलंय. अनेक वर्षापासून सरकारकडून धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याचं आश्वासन दिलं जात आहे. मात्र अद्यापही यावर ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे धनगर बांधव आता आक्रमक होत आहेत. आता राज्यभर आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन धनगर समाजाकडून केलं जात आहे. जालन्यात देखील आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानासमोर धनगर आंदोलकांनी ढोल वाजवत धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाच्या अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
आज आम्ही सर्व आमच्या कमिटीचं आणि दीपक बोराडे साहेबाचं, आमचे उपोषणकर्ते जे दीपक भाऊ बोराडे, आम्ही आमचं सर्वांचं एक असं ठरलं होतं की आज सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन, धनगर समाज ST आरक्षणची अंमलबजावणी करायसाठी सर्व स्थानिक आमदाराच्या घरासमोर आम्हाला ढोल बजाव आंदोलन करायचं होतं. त्या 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 ह्याने आम्ही सर्व स्थानिक आमदाराचे, आमचे अर्जुन भाऊ, आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या घरासमोर आम्ही सर्व धनगर समाज बांधव येऊन ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी हे आमचा संदेश मुंबईपर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही ढोल बजाव आंदोलन करण्याकरता इथं आलो आणि आम्ही इथं ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे समाज बांधवाला सर्व घेऊन.
अर्जुन खोतकरांनी तर मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला.
हो, त्यांनी तर प्रयत्न केला आणि अर्जुन भाऊ खोतकर तर रोज तिथं येऊन भेट देत आहे. पण आमचं एक ठरलंच होतं की स्थानिक आमदाराच्या सर्व स्थानिक आमदारांच्या, महाराष्ट्रात सर्व स्थानिक आमदारांच्या व खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन आज करायचं होतं.
आज शिष्टमंडळ तुमचं गेले मुंबईला?
हो, शिष्टमंडळ आज मुंबईला गेलेलं आहे. आम्हाला जे मुख्यमंत्र्याचं जे सूचना पत्र आलं होतं वरून, तर त्या पत्राच्या हिशोबाने तज्ज्ञ मंडळीनं एक अहवाल तयार करून ती तज्ज्ञ मंडळी मुख्यमंत्र्याच्या भेटीसाठी गेलेली.
नाव काय?
शिवप्रकाश चितळकर.